नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या यूट्यूब चॅनलवरती. उदय सामंत यांना जर आज सांगितलं की उपमुख्यमंत्रीपद तुम्हाला देऊ तर एका मिनिटात हे एकनाथ शिंदे यांना सोडून जातील. हे सगळे एकनाथ शिंदे यांच्याशी देखील गद्दारी करतील. एकनाथ शिंदेंना गृह खातंच काय, इतर खाते देखील मिळण्याची मारामार आहे. यांनाच खात्याचं पडलं आहे, राज्याच्या जनतेचं नाही, असं म्हणत ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी माजी मंत्री उदय सामंत यांच्यावर जोरदार टीका केली आहे. त्या पुण्यात बोलत होत्या. सुषमा अंधारे म्हणाल्या, आजचा शपथविधी जनमताने होत नाही तर ईव्हीएमच्या आशीर्वादाने हे सरकार आलं आहे. ईव्हीएमच्या मताच्या चोरीतून आलेलं हे सरकार आहे. हे आंदोलन राज्यभर आम्ही पोहोचवू. जनतेने देखील आमच्या आंदोलनात सहभागी व्हावं. एकनाथ शिंदे यांचे दुसरे फुगवे म्हणजे एका अर्थाने ड्रामेबाजी सुरू आहे. ईव्हीएमवरून लक्ष हटवण्यासाठी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस रुसव्या फुगव्याचं नाटक करत आहेत. उदय सामंत यांना जर आज सांगितलं की उपमुख्यमंत्रीपद तुम्हाला देऊ तर ते एका मिनिटात एकनाथ शिंदे यांना सोडून जातील. हे सगळे एकनाथ शिंदे यांच्याशी देखील गद्दारी करतील. एकनाथ शिंदेंना गृह खातंच काय, इतर खाते देखील मिळण्याची मारामार आहे. यांना खात्याचं पडलं आहे, राज्याच्या जनतेचं काहीही नाही. जे जातील त्यांना लखलाभ. मला का जायचं असेल तर मी उन्हात का थांबले असते, असा सवालही सुषमा अंधारे यांनी केला. मारकडवाडीमध्ये जे काल ग्रामस्थांनी धाडस दाखवलं ते कौतुक करण्यासारखं आहे. सोशल मीडियावर मारकडवाडीचा ट्रेंड सुरू आहे. त्या गावातील लोक म्हणतात, आमच्या गावातील राम सातपुतेंना लीड मिळूच शकत नाही. आम्हा सगळ्यांना माहिती आहे की गावात किती एकवाक्यता आहे. राम सातपुतेंना मिळालेली मतं आमच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहेत. लोक सोशल मीडियावर सांगत आहेत, राज्यात निवडणुकीच्या दरम्यान पैशांचा पाऊस झालाय. लोकांनी आपली मतं तीन ते चार हजार रुपयांना विकून टाकली आहेत. आम्हाला आमची बदनामी करून घ्यायची नाही, असंही सुषमा अंधारे म्हणाल्या. तुम्हाला काय वाटतंय की भाजपचं सरकार ईव्हीएममध्ये घोटाळा केल्यामुळे आले की स्वबळावर आले, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.